या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आता आपण साम टीव्हीवर पाहतोय. अखेर ही परीक्षा पुढे ढकलण्यात आली आहे. पंचवीस ऑगस्टची MPSC ची परीक्षा अखेर पुढे ढकलण्यात आली आहे. या सगळ्या विद्यार्थ्यांची ज्यासाठी आंदोलनाची मागणी होती, जी मागणी होती ती मागणी आता मान्य झालेली आहे आणि आयबीपीएस आणि MPSC ची जी परीक्षा पंचवीस ऑगस्टला होती त्यातली MPSC ची परीक्षा आता पुढे ढकलण्यात आली आहे. पंचवीस ऑगस्टला आता आयबीपीएस चाच एकच पेपर होणार आहे, त्यामुळे आता या विद्यार्थ्यांची एक मागणी पूर्ण झाली आहे. मात्र कृषी विभागातल्या ज्या जागा आहेत त्या जागा या MPSC च्या परीक्षामध्ये वाढवण्याची मागणी जी आहे ती मान्य झाली की नाही या संदर्भातली माहिती अद्याप मिळू शकली नाहीये. मात्र सध्या या आंदोलनाला हे मोठं यश खरं तर म्हणावं लागेल, कारण अखेर पंचवीस ऑगस्टचा MPSC चा पेपर जो होणार होता तो अखेर पुढे ढकलण्यात आलाय. MPSC च्या माध्यमातून आता हे ट्विट करण्यात आलंय. तर हे ट्विट नेमकं काय आपण पुन्हा एकदा पाहतोय साम टीव्हीवर. आताची ही सगळ्यात मोठी बातमी आहे. पंचवीस ऑगस्टची MPSC ची परीक्षा अखेर पुढे ढकलण्यात आली आहे. ज्यासाठी हे विद्यार्थी तीन दिवसांपासून आंदोलन करत होते, अखेर त्यांच्या या आंदोलनाला हे यश आल्याचं आपण म्हणू शकतोय. कारण आता हे आंदोलक जे होते ते प्रचंड आक्रमक झालेले होते आणि एकूणच ही संख्या सुद्धा आंदोलकांची वाढत होती. याचा सगळा परिणाम पुण्यातल्या वाहतुकीवर होत होता, त्यामुळे पोलीस बंदोबस्त सुद्धा वाढवण्यात आला होता. त्यामुळे तणावपूर्ण परिस्थिती पाहता सरकारला, प्रशासनाला आता हा निर्णय बदलायला या विद्यार्थ्यांनी भाग पाडलेला आहे. या मागण्या त्यांच्या मान्य झाल्याचं आपण इथे म्हणू म्हणू शकतोय, कारण पंचवीस ऑगस्टचा जो त्यांचा पेपर होता MPSC चा तो अखेर पुढे ढकलण्यात आलेला आहे आणि आता पंचवीस ऑगस्टला फक्त आयबीपीएस चाच पेपर होणार आहे. आयबीपीएस चेच परीक्षार्थी तो पेपर देऊ शकणार आहेत, कारण आयबीपीएस आणि MPSC चा हा पेपर एकाच दिवशी होणार होता आणि त्यामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून हे सगळे विद्यार्थी एकवटले होते. गेल्या तीन दिवसांपासून ते आंदोलन करत होते, मात्र प्रशासनानं त्यांच्या आंदोलनाची दखल घेतली नाही. काल सुप्रिया सुळे आल्या, रोहित पवार आले आणि त्यानंतर आता या ठिकाणी आंदोलकांची संख्या वाढत गेली, काहीशी तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली आणि म्हणून आता प्रशासनाला हा निर्णय घ्यावा लागलेला आहे आणि त्यांची एक मागणी आता मान्य झाल्याचं आपण पाहू शकतोय. जोरदार घोषणाबाजी खरं तर सकाळपासूनच या विद्यार्थ्यांची सुरू होती, त्यामुळे आमच्या मागण्या मान्य होईपर्यंत आपण इथून हटणार नाही अशी आक्रमक भूमिका या सगळ्या विद्यार्थ्यांनी घेतली होती. एवढंच नाही तर उपोषण करणार असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलं होतं आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर MPSC आयोगाला ही दखल घ्यावी लागली आहे.
तिने परीक्षा रद्द केलेली आहे, पंचवीस तारखेची परीक्षा रद्द केली आहे. विद्यार्थ्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेऊयात. काय हा उभी राहा, उभी राहा, उभी राहा. परी परीक्षा पुढे ढकललेली आहे. काय परीक्षा पुढे ढकलली आहे पंचवीस तारखेची, काय विद्यार्थ्यांची
परीक्षा पुढे ढकलल्यामुळे विद्यार्थी अत्यंत जोशात आहेत. पण अजून एक महत्वाचा मुद्दा आहे की कंबाईनची जाहिरात आली पाहिजे पंधरा हजार जागांची.
आणि दुसरी आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे एकोणीस महिन्यांपासून रखडलेली स्किल टेस्ट, ग्रुप सी मेन्सचा रिझल्ट लागल्यानंतर झालेली स्किल टेस्ट लवकरात लवकर रिझल्ट आला पाहिजे. अनेक सात हजार विद्यार्थी ते प्रतीक्षेत आहेत आणि पंधरा हजार कंबाईनची जागा आलीच पाहिजे आणि दीड हजार राज्यसेवेच्या जागावर झाल्याच पाहिजेत, ही सर्व विद्यार्थ्यांची मागणी आहे. धन्यवाद.
आंदोलन चालू ठेवणार आहे का असंच? आंदोलनाचं काय?
अजून जरी एक्झाम पुढे गेली तरी सुद्धा विद्यार्थी शांत बसणार नाहीयेत, कारण जोपर्यंत जागा वाढ होणार नाही तोपर्यंत बसायचं की नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.